सिद्धिबुद्धिप्रदे देवी भुक्तिमुक्तिप्रदायिनी मंत्रमूर्ते सदा देवी महालक्ष्मी नमोस्तुते. सिद्धिबुद्धिप्रदे देवी म्हणजे जी देवी सिद्धी आणि बुद्धी प्रदान करते, भुक्तिमुक्ती प्रदायिनी भोग आणि मोक्ष देखील प्रदान करते. पहिल्या ओळीचा अर्थ आहे सिद्धी, बुद्धी, भोग आणि मोक्ष प्रदान करणाऱ्या हे देवी, मंत्रमूर्ते सदा देवी, सर्व मंत्रांचे मूर्त स्वरूप असणाऱ्या हे देवी महालक्ष्मी तुला नमस्कार असो. महालक्ष्मी नमोस्तुते म्हणजे महालक्ष्मी तुला नमस्कार असो. सिद्धी, बुद्धी, भोग आणि मोक्ष प्रदान करणाऱ्या सर्व मंत्रांची मूर्त स्वरूप असणाऱ्या हे देवी महालक्ष्मी तुला नमस्कार असो.